नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Vidyaniketan व विद्याभारती इंग्लिश स्कूलचा स्तुत्य उपक्रम. सव्वीस एप्रिलला मतदान करण्याचे केले आवाहन. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याकरिता करणार सर्व प्रकारची मदत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण देशात सुरू आहे. राजकीय पक्ष आपल्याच उमेदवारांना मतदान करण्याकरिता आटापिटा करताना दृष्टीस पडत आहेत. पहिल्या टप्प्यामधील मतदानाची टक्केवारी फारच कमी आहे. मतदानास कुणी गांभीर्याने घेत नाही. शासन स्तरावर मतदान करण्याकरिता नागरिकांना जागृत करण्यात येते, परंतु केवळ दिखावा दाखवण्याच्या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणा जागरूकता करते, परंतु खरंच मतदान व्हायला पाहिजे. लोकशाही बळकट करण्याकरिता मतदान आवश्यक आहे. म्हणून दिग्रसच्या विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूल परिवाराने शहरात स्तुत्य उपक्रम सुरू केला. मतदारांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना पत्रक देणे व सव्वीस एप्रिल रोजी मतदान करण्याचे आवाहन करणे असा अभिनव उपक्रम विद्यानिकेतन व विद्याभारती परिवाराने सुरू केला. इतकेच नव्हे तर मतदान केंद्रापर्यंत जे मतदार पोहोचू शकत नाही अशा मतदारांना मतदानाच्या दिवशी त्या मतदाराला मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा विद्यानिकेतन व विद्याभारती परिवार स्वतः करणार आहे. शेकडोच्या संख्येत शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी श्री संत गजानन महाराज मंदिर दिग्रस येथून या योजनेचा शुभारंभ केला.
मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा. आज Vidyaniketan English school, Vidyabharati English medium school, K G S Sarbar Marathi शाळा तसेच आर्वी हेरिटेज व बंग हॉस्पिटलचे सर्व शिक्षक कर्मचारी वर्ग आज इथे आम्ही सर्व उपस्थित झालो आहेत. आज आम्ही जनजागृती मतदान करण्याच्या हिशोबाने सर्व आम्ही बाहेर पडलो आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, परंतु आज बघत आहे आपण लोक विधानसभा असो, लोकसभा असो या कोणती परिषद असो की कोणत्याही प्रकारचे शंभर टक्के मतदान होत नाही. म्हणून एक जनजागृती म्हणून आम्ही पूर्ण विद्यानिकेतन परिवार, विद्याभारती परिवार व आरव्हीटेज परिवार, के जी एस सर्वर हे सर्व शिक्षक कर्मचारी आज आम्ही प्रत्येक व्यक्तीला आम्ही आवाहन करणार आहे की प्रत्येकाने आपलं अमूल्य मत आपल्या इष्टमित्रासह, आपल्या कुटुंबासह प्रत्येकाने द्यावे. तसेच आज जवळपास दोनशे ते अडीचशे आमचे कर्मचारी व त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक पालकांकडून एक संकल्पपत्र जाहीर करून घेतलं आहे आणि त्या पालकांसुद्धा आम्ही आवाहन केलं आहे की प्रत्येकाने आपला मतदान आपल्या कुटुंबासह, आपल्या इष्टमित्रासह त्यांनी जाऊन आपल्या दिनांक येणाऱ्या सव्वीस तारखेला त्यांनी करावं. तसेच आज आमचा उद्देश जो आहे की आज दोनशे लोक हे तीन ते साडेतीन हजार पालक इथून जाऊन तर आमचा संकल्प दहा ते पंधरा हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचा आहे, जेणेकरून आम्ही त्या जो मतदानाचा अधिकार आहे प्रत्येकाला जाणीव करून देऊ आणि प्रत्येकाने आपलं मतदान केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या स्पेशली या वार्डामध्ये जवळपास आमचे शंभर ते सव्वाशे कर्मचारी आहेत, म्हणून आम्ही सुरुवातीला हा वार्ड निवडला आहे, जेणेकरून पालक सुद्धा या साईडला आमचे जास्त आहेत. त्यामुळे आम्ही या पालकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. पालकांद्वारे आम्ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांना आम्ही आवाहन करू की कृपया आपण प्रत्येकाने वेळेवर जाऊन मतदान करावे. एवढेच नव्हे तर आम्ही सेवा म्हणून मतदाना दिवशी शाळेच्या स्कूल बसेस तसेच काही ऑटो सुद्धा आम्ही व्यवस्था करणार आहे, जेणेकरून ज्यांची सोय होणार नाही त्या लोकांना आम्ही मतदानाच्या बूथपर्यंत सुद्धा पोहोचू. ती सेवा म्हणून आम्ही त्यांच्यासाठी एक राबवणार आहे. त्याचबरोबर आणि कोणाला काही मदत लागल्यास कोणा बूथवर पोहोचण्यासाठी तर आम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करण्यास तयार आहे. आणि ही जी आमची विध्यानिकेतन टीम, विद्याभारती टीम, के जी एस सरबरे, हे सर्व टीम आपापल्या प्रत्येक एरियातील प्रत्येक व्यक्तीला आवाहन सुद्धा करणार आहे की प्रत्येकाने मतदान करावे. याबरोबर आम्ही आतापर्यंत तीन ते साडेतीन हजार पालकांपर्यंत पोहोचलो आहे. त्यांच्याकडनं एक संकल्पपत्र लिहून घेतलं आहे की त्या पत्राद्वारे आम्ही त्यांच्यापर्यंत मतदानाचा अधिकार, संकल्प, संविधान दिलेला अधिकार सगळ्यांनी राबवावा यासाठी बोललो आहे. शेवटी एवढं बोलू इच्छितो की मतदान करा व भविष्याची नवीन पिढी घडवूया यासाठी सर्वांनी संकल्प करावा. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की प्रत्येकाने आपला वेळात वेळ काढून प्रत्येकाने येणाऱ्या या सव्वीस तारखेला आपलं मतदान करावे. धन्यवाद. मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.